माहिती झाला मला मी नीट होते म्हणून दादाने अमेरिकेवर पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सामाईला नीट केले आमची ताकद नव्हते आमच्या पेशंट मेलच असतं आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च ताकद नव्हते दादाचे कोटे कोटे उपकरण दादा आम्हाला देव झाले मी तेरणाला दीड महिना होतो माझं ऑपरेशन झालं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावात आणून सोडलं तिने माझी सगळी व्यवस्था केली तिथं काही सुद्धा कमी नव्हतं दादाच्या दवाखान्यात सगळी व्यवस्था आहे दादा आपले तुम सात पेशंट गेले आहेत नेरुळला माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत सुभद्रा कोल्हे गेलेले आहेत त्यांना आपणच रेफरन्स केलं तिथं दीड महिना मी होतो कुठलीही हो हो थे, थे, दा दा होस्पडल, होस्पडल मला हे आले नाही योग्य हॉस्टेल येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते तीनदा चारदा एमआरआय केला हे हॉस्पिटल दुसऱ्या मध्ये मला तीन लाख रुपये घेतले ला होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणार माणूस आहे मी डायरेक्ट मी ईश्वर माळे यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला आणलो आणि तिथं फ्रीमध्ये झालं माझ कारण त्या नव्हती माझी खर्च करण्याची तिथून योग्य होऊन आलं पेशंट जवळजवळ सात पेशंट होते म्हणाले खरं सांगतो मी दवाखान्यात गेलो तुमच्या युवा दवाखान्यातून आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय हे ही ही जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थित आहे त्याच मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलो फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून जनतेला एकच सांगणार सगळ्याला हिच माझ बोलणं आहे तुमच कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे आजारी पडू द्या जा। तिथं जावा दहा रुपये लागत नाही तर एवढा माझी प्रतीक्षा आहे एवढा करा काय ही जे आहे का सगळ्याचा निबर उभा यांच्या पाठीशी हा माझं आलं का